नमस्कार मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव कळवंडे येथील धरणाशेजारी असणारी 53.5 गुंठे क्षेत्र असलेली आंबा काजूची बाग पाहणार आहोत. या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला 40 हापूस आंबा कलम, 30 काजू, 4 कोकम, 1 नारळ, काळी मिरी अशी 20 ते 25 वर्ष जुनी उत्पन्न देणारी झाडं मिळणार आहेत. या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला 50% जागा बागायती आणि 50% जागा भात शेतीसाठी उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीची सरकारी मोजणी झालेली असून हद्द सुरक्षित केलेली आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी 43 लाख रुपये कोट केली असून थोडंफार नक्कीच निगोशिएट होईल. आपल्याला प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.